नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवते. 34 छातीचा हा कटोरी ब्लाऊज आहे. अस्तरवर मी तुम्हाला डायरेक्ट कटिंग दाखवते. थंबनेल तर तुम्ही पाहिलाच असेल, खूप सुंदर अशी व्यवस्थित अशी फिटिंग आली. तर आपण सगळ्यात अगोदर घेणार आहोत उंची. तर उंची कस्टमरच्या उंचीनुसार पण घेतल्या जाते किंवा त्यांच्या आवडीनुसार पण घेतल्या जाते. मी तुम्हाला उंची दाखवते. मी 14 घेतली याच्यामध्ये आणि शिवून आपली उंची होणार 13 इंच. 13 इंचावर आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. आपण अस्तरला इस्त्री जर केली तर अजून पण आपल्याला फिटिंगला आपल्याला कटिंगला व्यवस्थित येऊन जातं. तर हा होता आपला मेन ब्लाऊज पीस साडीतला. उंची पुन्हा एकदा मी चेक करते. आता मी शोल्डर टाकले 5 इंचावर आणि 5.5 इंच मी मोंड्यासाठी घेतले. 34 छातीचा हा कटोरी ब्लाऊज आहे, नीट लक्षात घ्या. आता 34चा आपल्याला चौथा भाग टेपने पण काढता येतो. तर 8.5 इंच हा चौथा भाग निघतो. तर 8.5मध्ये आपल्याला 1.5 किंवा 2 इंच लुजिंगसाठी ठेवायचे. आता 8.5वर आपल्याला एक लाईन आखायची आणि आपल्याला 1.5 किंवा 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ठेवायची. मी 2 इंच ठेवते हर एक ब्लाऊजमध्ये, म्हणजे आपल्याला उसवण्यासाठी काम येतं. आणि अशी घडी बसते जवळजवळ जी काही बसन 10 सव्वा 10, तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचं आहे किंवा कमरेचा चौथा भाग आणि त्याच्यामध्ये 2.5 इंच जरी मिक्स केला तरी पण येऊन जातं, कारण 1 इंच आपला टकसाठी जातो आणि 1.5 इंच आपला शिलाई मार्जिन जाते. आता पाठीमागच्या मोंढ्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे 1.5 इंचावर माप. तर 1.5 इंचावर मी एक आकार देऊन घेतला आहे. 1.5 इंच एकदम व्यवस्थित आहे, कुठं रिंकल्स वगैरे काही येत नाही आणि चून वगैरे काही पडत नाही, फिटिंगला एकदम व्यवस्थित येतात. आता आपल्याला गळा घ्यायचा आहे 2.25 इंच. 2 इंच घेतलं तरी हा परफेक्ट असा येऊन जातो किंवा 2.25 पण व्यवस्थित बसतो. आता मला पाठीमागच्या बाजूने डिझाईन करायची होती, तर मग मी ज्यावेळेस ब्लाऊज शिवायला घेणार मी त्याच्याच नंतर मग मी डिझाईन करणार. मी त्याचा पण व्हिडिओ नक्कीच अपलोड करणार.
तर आता आपल्याला कटिंग झाली पाठीच्या भागाची, तर आपण समोरच्या भागाची कशी कटिंग करायची, तर आपण कसं ॲडजस्टमेंट केलं पाहिजे कपड्यामध्ये. आता ज्यावेळेस आपण पाठीचा भाग कट करतो तर आपल्याला एक साईड बंद बाजू लागते जी गळ्याकडची असते. आता आपल्याला कटोरी डायरेक्ट अस्तरवर काढायची, तर मग दोन्ही बाजू जरी आपल्या ओपन असल्या तरी काही अडचण नाही. आता आपल्याला पूर्ण आहे तसं आखून घ्यायचं आहे. आता याच्यातली जे आपल्याला खालचा अस्तर आहे ते दोन्ही ओपन आहेत. आता मी पूर्ण आखून घेते. याच्यामध्ये बदल कुठं करायचा आहे तर त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता 1 इंच आपल्याला समोरच्या बाजूने घ्यायचं आहे का आपल्याला ज्यावेळेस आपण डायरेक्ट अस्तरवर कटिंग करतोय तर लक्षात घेतलं पाहिजे. 1 इंच आपण क्रॉस पट्टीसाठी एक्स्ट्रा घेतोय, कारण आपण ज्या वेळेला पेपर कटिंग करतो तर आपण क्रॉस पट्टीमध्ये आपण ज्यावेळेस अस्तरवर कट करतो त्यावेळेस आपण क्रॉस पट्टीमध्ये 1 इंच वाढवतो किंवा 0.75 इंच. पण आता असं करायचं नाही, कारण आपण डायरेक्ट याच्यामध्येच आपण 1 इंच जास्त घेतलं आहे. तर मी गळा जेवढा होता तेवढा घेतला आहे आणि मोंड्यासाठी पुन्हा एकदा 5.5वर लाईन आखून समोरचा भाग मी 1 इंचावर आकार देऊन घेतला आहे. आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे 6 इंच. इथे 6.5 घेतलेला कस्टमरला थोडासा खाली लागत होतं, तर आपण 6 इंचाचा जरी गळा घेतला 34 छातीला तरी व्यवस्थित येऊन जातं. आता मी 2.25चा गळा घेतला तर खाली मी 2.75 घेते, कारण थोडंसं गोल आकार येण्यासाठी आपल्याला खालच्या साईडने ब्रॉडमध्ये गळा घ्यावाच लागतो. गोल हा व्यवस्थित शेप येतो. आता आपण जी आपली क्रॉस पट्टीची बाजू, जी आपली क्रॉस पट्टी आहे बरोबर, तर आपल्याला दोन्ही बाजू 1.5 इंच घ्यायचं आहे कमरेकडून माप. आता मी वरच्या लाईनपासून घेतले, नीट लक्षात घ्या, खालची लाईन मी धरली नाही. 1 2.75वर घेतले मी, जी आपली हुकलुक साईडची पट्टी आहे क्रॉस पट्टी, आणि कमरेकडून आपण 2.5 इंचाची घेतली. 0.75 इंचाच मी थोडासा आकार दिला आहे वरती. आता कटोरी टाकायची आपल्याला 5 इंचाची. तर कधी पण कटोरीचं माप घेताना कस्टमरच्या त्याच्यानुसार माप घ्यायचं आहे का आपल्याला लक्षात आलं पाहिजे ना आपण हेवी चेस्टसाठी कितीची कटोरी घेतली पाहिजे. अशा पद्धतीने आकार देऊन घेतला आहे. आता आपण कट करणार आहोत.
गळ्याला गोल आकार व्यवस्थित द्या, म्हणजे आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो तर त्यावेळेस पण फिनिशिंगची गरज असते. आता समोरचा मोंढा आपल्याला कट करायचा आहे. आपला असा जरी माप घेतलं तर 2.5 इंच हे कंपल्सरी बसलंच पाहिजे. ते चेक करा किंवा नका करू, पण आपण जर कटोरीला आकार दिला व्यवस्थित तर चेक करायची पण गरज नाही, पण 2.5 इंच हे कंपल्सरी आलंच पाहिजे. तर आपल्याला आता फक्त कटोरी वाढवायची. तर मी वेगळा कपडा घेतला, कटोरी आहे तशीच ठेवलेली. आता आपल्याला दोन्ही बाजूनी सव्वा, आता आपला मधला पॉईंट काढला आहे, सव्वा सव्वा इंच मी दोन्ही बाजूनी एक्स्ट्रा घेतले आणि खालच्या बाजूने मी 0.75 इंच घेतले आहे. तसा आकार देऊन मी कटोरी कट केली. कटोरी फायनल झाली. आता आपण घेणार आहोत मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीस. तर मला ब्लाऊजला फुग्या डिझाईन करायची होती, तर मी अगोदर काट काढून घेतले आणि कस्टमरला पाठीला पण काट नको होते, तर मग मी ते डिझाईनसाठीच त्याचा पूर्ण वापर केला. तर मी अगोदर चेक करून घेतलं, कारण फुगाबाई जर बोललं तर त्याच्यासाठी भरपूर सारा कपडा शिल्लक लागतो. तर मग मी कटिंग फटाफट केली. माझ्या कामाची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण भरपूर सारी मेहनत लागते एक व्हिडिओ बनवण्यासाठी. लाईक करत चला, तुमच्यासाठी मी नवीन नवीन आणि सोप्या पद्धतीने चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि हां, तुम्हाला कशा पद्धतीने व्हिडिओ पाहायला आवडतील, कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील ते पण कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला हर एक कमेंटचं उत्तर देण्याचा 100% प्रयत्न करेन. तुम्ही थंबनेल बघा आणि फिनिशिंग पण बघा किती व्यवस्थित आले. तर आपण असंच कंटिन्यू माझ्या कामामध्ये तुम्ही मला मदत करा, कारण लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळ्यात महत्त्वाचं असते, म्हणजे आम्हाला पण समजते आपलं काम समोरच्यांना आवडते की नाही आवडत. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.